नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी वुमन मिलिटरी पोलीस आणि जे अग्निवीरची जी भरती निघाली आहे तर त्याच्याबद्दल आज आपण या ठिकाणी माहिती देण्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहोत. याची लास्ट डेट काय, वॅकन्सीज कशा आहेत, किती डिपार्टमेंटच्या आहेत, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. तर ऑनलाईन विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी लेक्चर्स अटेंड करायचे आहेत. या ठिकाणी भरपूर साऱ्या पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. ही जी भरती जी आहे ती आहे इंडियन आर्मी झेडारो पुणे भरती दोन हजार पंचवीस ची भरती आहे, झेडारो पुणे दोन हजार पंचवीस. आणि ही जी भरती आहे ही सोल्जर टेक्निकल आणि सिपॉय गटसाठी ही भरती देण्यात आलेली आहे. सोल्जर टेक्निकल आणि सिपॉय गटसाठीची भरती आहे. तर यामध्ये किती साऱ्या पदांसाठीची भरती आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बरेच सारे विद्यार्थी आपल्याला ऑनलाईन या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. I hope की ऑनलाईन विद्यार्थ्यांना आवाज या ठिकाणी येत असेल. तर बघा, ही झेडारो पुणे भरती दोन हजार पंचवीस ची भरती आहे आणि या भरतीमध्ये तीन पदांसाठी मोस्ट ऑफ the ही भरती आहे. त्याच्यामध्ये पहिलं पद आहे सोल्जर टेक्निकल, याच्यामध्ये नर्सिंग असिस्टंट आणि नर्सिंग असिस्टंट वेटरनरी, तर या पदासाठीची भरती आहे. त्याच्यानंतर दुसरं पद आहे सिपॉय फार्मा आणि तिसरं पद आहे अग्निवीर. ही अग्निवीरची स्पेशली महिलांसाठीची भरती आहे. एक चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी चालून आली आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, हे सगळे आता जे पेपर होणार आहे ते मराठी भाषेतून होणार आहे, त्यामुळे तुम्हाला पेपर देणं फार सोपं होऊन जाणार आहे. अग्निवीर जनरल ड्युटी लष्करी महिला पोलीस साठीची ही भरती आहे. तर याच्याबद्दल आपण थोडं अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊयात. याची जी शेवटची तारीख आहे अप्लाय करण्याची ती आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. परंतु मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दहा एप्रिलची वाट बघू नका, लवकरात लवकर फॉर्म भरा. शेवटचे काही दिवस वेबसाईट हँग होते, मग तुमचा फॉर्म भरला जात नाही. फॉर्म कुठे भरायचा आहे तर याचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक मी तुम्हाला इथं दिली आहे. आपल्या YouTube चॅनलला जे आपला व्हिडिओ येतो त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण आपण तुम्हाला ही लिंक देऊन ठेवतो. आणि अधिकृत वेबसाईट जे आहे ते आहे Indian army dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन पण तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर आता बघा, या ठिकाणी मी प्रत्येक पदाबद्दल माहिती देणार आहे की प्रत्येक पदासाठी काय काय क्रायटेरिया आहे. तर सगळ्यात पहिले पद क्रमांक एक जो होता ज्याच्यामध्ये सोल्जर टेक्निकल म्हणजेच नर्सिंग असिस्टंट आणि नर्सिंग असिस्टंट वेटरनरी या पदांसाठीची भरती आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता असणारे बारावीला पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असले पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हे विषय त्यांना असले पाहिजे आणि सोबत सोबत इंग्लिश विषय देखील त्या ठिकाणी असला पाहिजे. तर असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकता. या विद्यार्थ्यांसाठीची जी उंची आहे ती वन सिक्स्टी सेवन सेंटीमीटर आहे आणि वय आहे साडे सतरा वर्ष ते तेवीस वर्ष असलेले विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकता. याचा एक ऑनलाईन पेपर होणार आहे. ऑनलाईन पेपर झाल्यानंतर साधारणतः पन्नास प्रश्न शंभर मार्काला, एका प्रश्नाला दोन मार्क, आणि या ठिकाणी ऑनलाईन पेपर झाल्यानंतर तुमचं एक मैदानी घेतली जाईल. मैदानीमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर धावणे याच्यासाठी तुम्हाला दिला असणार आहे सहा मिनिटं पंधरा सेकंड टाइम. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुलअप्स काढायचे, दहा पैकी कमीत कमी पासिंग साठी सहा पुलअप्स असणार आहे. लक्षात ठेवा, मैदानीचे मार्क फायनल मेरिट लिस्टला काउंट होणार नाही, इथं फक्त तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे. तर दहा पैकी सहा पुलअप्स काढले तरी तुम्ही क्वालिफाय होणार आहात. त्याच्यानंतर नाईन फीट डिच, एक मोठा गड्डा असतो, त्याला तुम्हाला नऊ फूटचा खड्डा असतो आणि त्याला तुम्हाला उडी मारून जायचं असतं. तर नऊ फीट म्हणजे फार काही मोठं विशेष नाहीये. आणि त्याच्यानंतर एक झिगझॅग असतं बघा, इथून असं असं तुम्हाला नागमोडी त्या ठिकाणी चालायचं असतं. हे दोघी फक्त त्या ठिकाणी क्वालिफाय आहेत. अशा प्रकारचं ग्राउंड या पद क्रमांक एक ला असणार आहे. पद क्रमांक एक ला जे ग्राउंड होतं तेच सेम टू सेम पद क्रमांक दोन साठी पण ग्राउंड असणार आहे. पद क्रमांक दोन जे आहे ते सिपॉय पद आहे. कोणतं पद आहे? Sepoy pharma. इथं स्पेसिफिकली फार्मावाल्यांसाठी चांगली अपॉर्च्युनिटी चालू आली आहे. यामध्ये बारावी उत्तीर्ण सोबत सोबत पंचावन्न टक्के गुणांसोबत डी फार्मा किंवा पन्नास टक्के गुणांसोबत बी फार्मा त्या ठिकाणी पासआउट झालेला असले पाहिजे. याला देखील उंची लागणार आहे वन सिक्स्टी सेव्हन सेंटीमीटर आणि वय लागणार आहे एकोणवीस वर्ष तर पंचवीस वर्ष. एकोणवीस वर्षापासूनचे ते पंचवीस वर्षापर्यंतचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकता. याला देखील सोळाशे मीटर धावणं सहा मिनिटं पंधरा सेकंदामध्ये एक पुलअप्स काढायचे, कमीत कमी दहा पैकी सहा पुलअप्स निघले पाहिजे. नऊ फीट डीचे एक खड्डा आहे, त्याला ओलांडून जायचं आहे आणि झिगझॅग आहे, तर त्या झिगझॅग मध्ये पण तुम्हाला क्वालिफाय त्या ठिकाणी करायचंय. त्याच्यानंतर आपलं तिसरं पद खास करून महिलांसाठी आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे बघा. पद क्रमांक तीन साठी अग्निवीर ही जनरल ड्युटी लष्करी महिलांसाठी आहे, लष्करी महिलांसाठी आहे. पंचेचाळीस टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण असले पाहिजे, पंचेचाळीस टक्के गुणांसह दहावी उत्तीर्ण आणि उंची असणारे वन सिक्स्टी टू. ज्या महिलांची उंची कमी आहे, ज्या महिला पोलीस भरती देऊ शकत नाही, अशा महिलांसाठी या ठिकाणी एक चांगली संधी या ठिकाणी चालू आलेली आहे. तर बघा, त्याच्यानंतर वय आहे याला साडेसतरा वर्ष ते एकवीस वर्ष. याच्यासाठी ग्राउंड काय असणार आहे बघा. ग्राउंड असणार आहे पहिले तर या ठिकाणी तुम्हाला सोळाशे मीटर धावायचं आहे, ज्याच्यामध्ये दोन प्रकारे असणार आहे. तर ग्रुप एक असणार आहे की ज्या विद्यार्थ्यांनी सात मिनिटामध्ये सात मिनिटं तीस सेकंदात हे सोळाशे मीटर धावलं तर ते विद्यार्थी या ठिकाणी साठ मार्क मिळणार आहे ना ग्राउंडला. आणि जे विद्यार्थी अप टू आठ मिनिट म्हणजे आठ मिनिटं म्हणजे साधारणतः साडेसात मिनिटं ते आठ मिनिटाच्या दरम्यान आले आहेत त्यांना अठ्ठेचाळीस मार्क मिळणार आहेत. त्याच्यानंतर दहा फीट लॉंग जम्पचा एक गड्डा असणार आहे, तो त्यांना जम्प करायचा आहे आणि तीन फीटचं हाय जम्प त्या ठिकाणी असणार आहे. तर सगळ्या मैदानीची तयारी आपण या ठिकाणी करून घेत असतो. मैदानीचं विद्यार्थिनींनो टेन्शन घेऊ नका, संपूर्ण आपल्याकडे फॅसिलिटी आहे. आपण मैदानी आणि लेखी दोघांची तयारी करू शकतो. आपली ऑनलाईन ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना या बॅचला ऍडमिशन घ्यायचे त्यांनी नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट या नंबरला संपर्क साधून ते ऑनलाईन ऍडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतात. Thank you so much.